भारत माता की जय. पाकिस्तान मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद. भारत माता की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय श्रीराम, जय श्रीराम.
वंदे मातरम, वंदे मातरम. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय, भारत माता की जय.
भ्याड हल्ल्याचा, काश्मीरमध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याचा.
पहलगाम की गलियां सुनी है,
पाकिस्तान खूनी है.
भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे
मातरम, वंदे मातरम.
जय श्रीराम. हर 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 जय भवानी, जय भवानी.
सुनी है.
पाकिस्तान खूनी. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे.
पहलगाम की गलियां सुनी है.
पाकिस्तान खूनी है.
खूनी है.
मातरम, मातरम, मातरम.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय. भारत माता. पाकिस्तान
मुर्दाबाद.
खूनी है, खूनी है.
पाकिस्तान खूनी है. जय शिवाजी, जय शिवाजी. मातरम, मातरम. जय जय श्रीराम, जय श्रीराम.
भारत माता की वंदे वंदे भारत माता की सनातन धर्म की, सनातन धर्म की, भारत माता की, भारत माता की।
जय. मातरम, मातरम. जय.
वंदे वंदे वंदे। पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान।
कालच पहलगाम येथे टुरिस्ट अटॅक जो झालेला आहे तो अतिशय निंदनीय आणि निषेधार्ह आहे आणि आतंकवाद ही समाजाला लागलेली एक कीड आहे ज्याचा लवकरात लवकर नायनाट करणं फार गरजेचं आहे. सरकारला आमची अशी विनंती आहे की आतंकवाद जो जिथे कुठे पसरलेला आहे त्याचं संपूर्णपणे त्याचं नायनाट करून पुन्हा एकदा टुरिझम किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी चांगली नवी चालना या देशाला मिळो. आणि आता हा टुरिस्टवरती अटॅक आजपर्यंत अनेक वर्षात कधी झालेला नव्हता, पण सामान्य माणसाला टार्गेट केलं ही अतिशय निंदनीय गोष्ट आहे आणि याला क्षमा नाही. त्यामुळे सरकार बघून घेईलच, पण पुन्हा आमची सगळ्यांची अशी विनंती आहे की जे कोणी यांनी जे कृत्य केलेलं आहे त्यांना फासावरच जाणं योग्य ठरेल.
एक है तो जय श्री राम, जय श्री राम, सनातन धर्म की, सनातन धर्म की, भारत माता की, भारत माता की। वंदे वंदे वंदे। जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राम।
पहलगाम इथे अ, ज्या पद्धतीने आतंकवाद्यांनी नरसंहार केला, खरं तर युद्ध हे रणभूमीमध्येच लढलं जातं, परंतु रणभूमीचा अ, प- हे न करता, रणभूमीचा वापर न करता अशा पद्धतीने भारतीय सर्वसामान्य नागरिकांवर, ज्यांच्याकडे स्वतःच्या डिफेन्ससाठी कुठलं हत्यार नव्हतं आणि सगळेजण आपापल्या फॅमिलीला घेऊन एक आनंद साजरा करण्यासाठी तिथे गेलेले असताना अशा पद्धतीने त्यांच्यावर जो काही अ, जे काही त्यांच्यावर अ, त्यांची हत्या करण्यात आलेली आहे त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि स्पेशली हिंदू हिंदू आहेत असं विचारून त्यांच्यावर जे काही अ, त्यांचा संहार केला गेला आहे, त्यांना मारलं गेलं आहे, त्यांच्या लहान लहान मुलांसमोर, बायकांसमोर त्यांची हत्या झाली आहे. अतिशय म्हणजे अतिशय अ, म्हणजे अ, निंदनीय असं हे आणि निषेधार्थ असं हे त्यांनी जे काही केलेलं आहे आपल्या हिंदू बांधवांसमवेत, तर ते चुकीच्या पद्धतीने द- या आतंकवाद्यांनी हे जे काही आहे तो संहार घडवून आणलेला आहे, मुद्दाम हिंदूंना टार्गेट केलेला आहे. परंतु मला सरकारला आपले जे पंतप्रधान आहेत त्यांना एक निवेदन करायचं आहे की निश्चितपणानं देश हा सुरक्षित नेतृत्वाच्या हातात आहे असा आम्हाला विश्वास आहे आणि त्यासाठी आपण आपल्या हिंदू बांधवांच्या मनामध्ये ही सुरक्षितता यावी, जी काही काळीमा फासली आहे कालच्या या कृत्यामुळे, ती लवकरात लवकर दूर व्हावी. कठोरात कठोर कारवाई ह्या दहशतवाद्यांवर, आतंकवाद्यांवर व्हावी. आतंकवाद्यांना जोपर्यंत तुम्ही वेसण घालून ते ठेचून काढत नाही, समूळ त्याचा नाश करत नाही, तोपर्यंत एक सुरक्षिततेची भावना या देशातल्या नागरिकांमध्ये पुन्हा येणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण लवकरात लवकर योग्य ती पावले उचलावी. बाकी आमचा सर्वांचा आपल्या नेतृत्वावर विश्वास आहे. जय श्रीराम.
तेवीस रोजी पहलगाम येथे जो भ्याड हल्ला झाला, सर्वप्रथम मी त्याचा निषेध करतो. दहशतवादाला धर्म नसतो हे बोलणं कालच्या प्रकरणावरून चुकीचं दिसून आलं. अक्षरशः काल धर्म विचारून गोळ्या घालण्यात आल्या. अक्षरशः त्या लहान मुलांच्या समोर, त्यांच्या बायकांसमोर अक्षरशः हृदय हळूहळू टाकणारं ते कृत्य काल आपण सगळ्यांनी त्या बातमींवरती, न्यूजवरती बघितलं. कालच्या या भ्याड हल्ल्यामध्ये अठ्ठावीस पर्यटकांचा शरण मृत्यू आला आणि या अठ्ठावीस पर्यटकांमध्ये आपल्या शेजारीलच शहर डोंबिवली येथे अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी या तिन्ही एकाच कुटुंबातील मावस भाऊ, आते भाऊ हे शहीद झाले. मी या भ्याड हल्ल्याचा आता निषेध करतोच, परंतु आपले जे देशाचं जे नेतृत्व लाडकं नरेंद्र मोदीजी आहेत आणि केंद्रीय मंत्री अमितजी शाह यांच्याकडे विनंती करतो की दोन हजार चौदा ते चोवीस मध्ये ज्या पद्धतीने आपल्यावर सगळ्या भारतातील नागरिकांनी जो विश्वास टाकून आपल्याला सत्तेत बसवलं, या दहा वर्षामध्ये आपण कुठल्याही प्रकारचं या दहशतवाद्यांना कृत्य करून दिलं नाही किंवा केलं तर त्याचा प्रतिउत्तर आपण लगेच देण्यात झालं. परंतु याच दहशतीवरती मात करण्यासाठी कालचा प्रकार घडला. या कालच्या प्रकरणामध्ये समस्त नागरिकांवरती एक दुःखीची किंवा एक भीतीची छाया छाया पसरलेली आहे आणि मला त्यांच्यावरती आपल्या सगळ्यांकडून एकच विनंती करायची आहे की ही छाया, ही सगळ्या दुःखीचं सावट हे त्यांनी लवकरात लवकर दूर करावं. आपल्या सगळ्यांना त्यांच्यावरती खूप विश्वास आहे या सर्व गोष्टीसाठी. याच्यात प्रत्युत्तर काल परत याच्या काही वर्षापूर्वी मी जातो, काही वर्षापूर्वी अफगाणिस्तानमधून हिंदूंना पलायन करायला लावलं, पाकिस्तानमधून पलायन करायला लावलं, त्याच पद्धतीने बांगलादेशमध्ये सुद्धा पलायन करायला लावलं, काही वर्षापूर्वी काश्मीरमधून पलायन करायला लावलं. याच गोष्टीसाठी मी हिंदूंना एक निवेदन करतो की या कुठल्याही गोष्टीवरती आपण घाबरून न जाता आपलं देशाचं जे लाडकं नेतृत्व जे आहे त्यांनी मागच्या दहा वर्षात कुठेही काही करून दिलं नाही, कुठेही हल्ला जरी झाला तर त्याच्या सगळं त्यांनी प्रत्युत्तर दिलं. मी एक्झाम्पल सांगतो, काश्मीरमधल्या लाल चौकीमध्ये आपला तिरंगा फडकत नव्हता तर पाकिस्तानचा झेंडा फडकत होता आणि आपल्या सगळ्यांच्या मताने जेव्हा आपलं सरकार स्थापन झालं त्या दिवशीपासून तिथे आपला तिरंगा हा फडकायला लागला. याच सगळ्या विश्वासाने आपल्या येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपल्या समस्त हिंदूंकडून किंवा आपल्या समस्त पदाधिकाऱ्यांकडून मी आपल्या वरिष्ठांना विनंती करतो आणि लवकरात लवकर या काल झालेल्या सर्व भ्याड हल्ल्यावरती कठोरात कठोर कारवाई करावी, हा आम्हाला तुमच्यावरती विश्वास आहे. आणि पहलगाममधल्या काल जे काही पर्यटक मृत्यू झाले, शहीद झाले, त्यांना मी श्रद्धांजली वाहतो.
भारत माता की वंदे वंदे। ये जो पाकिस्तान के जो अपने जो यहाँ के हैं रहने वाले कश्मीर के, वो भी एक सनातन धर्म है के भाई बंद हैं, लेकिन उन लोग नहीं सोचते कि हम लोग एक रहे। यदि उनके पास शस्त्र है तो हमारे हिंदुओं के पास शस्त्र क्यों नहीं है? शस्त्र सबको दे तो हम लोग भी लड़ने के लिए तैयार रहेंगे। हमारे पास शस्त्र नहीं, हम लोग ने, ने ऐसे ही रहते हैं, निहत्थे हैं, कभी भी कोई आके मार के चला जाता है, तो ये अच्छा नहीं है, इसके लिए हम निषेध करते हैं उसका। धन्यवाद.
जो पहलगाममध्ये गेलेल्या सर्व यात्रेकरूंवरती जो भ्याड हल्ला करण्यात आला, सर्वप्रथम मी महाराष्ट्र प्रदेश महिला मोर्चाच्या वतीने त्याचा निषेध करते. परंतु आपल्या देशाचे नेतृत्व, लाडकं नेतृत्व आदरणीय पंतप्रधान देव नरेंद्रजी मोदी साहेब यांचा म्हणजे यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे देशवासियांचा आणि निश्चितप्रमाणे त्या भ्याड हल्ल्याचं ते विचार करतील आणि त्याचा त्यांचा संहार कसा करायचा त्या पद्धतीने ते निश्चितप्रमाणे करतील. परंतु आज सत्तावीस लोक तिथे मरण पावली, त्यांना पकडून पकडून गोळ्या मारल्या, जगदाळ्यासारख्या व्यक्तींना डोक्यामध्ये गोळ्या मारल्या, कोणाला मुलीच्या समोर मारलं, कोणाला बायकोच्या समोर मारलं. तर असं असताना जेव्हा आपल्याला इकडे ऐकून मन सुन्न होऊन जातं, हृदय कापून जातं, परंतु त्या काश्मीरियांना एवढं आता समजायला पाहिजे. मी सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना मी एवढं सांगू इच्छिते की तुम्ही आज तुम्ही ह्या सत्तावीस लोकांचं मरण म्हणजे हे तुमच्या उद्याच्या पिढीच्या भाकरीसाठी तिथे आले होते, तुमच्या मदतीसाठी तिथे आले होते. कारण आता तुमची उद्याची पिढी अडचणीत येऊ शकते आणि ह्या लोकांना तुम्ही जे आधार देता, आसरा देता, तो आसरा तुम्ही तुमच्या स्वतःच्या पायावर दगड मारून घेताय असं मी तुम्हाला सांगू इच्छिते. त्यामुळे मला असं वाटतं की जेव्हा असे काही आपल्या देशावर म्हणा किंवा आपल्या अशा लोकांवरती आघात होतात, अचानक हल्ले होतात, तर त्या हल्ल्याचा फक्त निषेधच न करता ज्याप्रमाणे मागे एक स्ट्राईक सर्जिकल स्ट्राईक केलं होतं नरेंद्र मोदीजींनी, त्या पद्धतीने आता पुन्हा एका सर्जिकल स्ट्राईकची जरूरत आहे आणि ते निश्चितप्रमाणे करतील हा आमचा पूर्ण देशवासियांचा विश्वास आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा माझ्या भारतीय जनता पार्टीच्या आणि पूर्ण महाराष्ट्राच्या महिला मोर्चाच्या वतीने मी निषेध व्यक्त करते.
पहलगामच्या पर्यटकांवरती जो भ्याड हल्ला आतंकवाद्यांनी केला, सर्वात प्रथम एक कल्याणकर म्हणून त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि महाराष्ट्रातील जे अठ्ठावीस अठ्ठावीस पैकी सहा लोक जी आपली शहीद झाली त्या भ्याड हल्ल्यामध्ये, त्यांना मी खरोखर एक म्हणजे अंगाला काटा येईल असं ते दृश्य आपण बघितलं सगळ्यांनी. कोणाला कोणाच्या मुलीसमोर, बायकोसमोर आणि संपूर्ण म्हणजे खास करून आपले नेते बोलतात का आतंकवाद्याला धर्म नसतो, पण जो कालचा हल्ला झाला तो धर्म विचारून गोळ्या घातल्या. आणि इकडे आपले काही नेते लोक आहेत ते अगदी त्यांच्या सपोर्टला बोलतात का एक आतंकवाद्याला धर्म नसतो. तर खरं बोललं तर आपल्या देशाचे नेतृत्व जो आहे, आपले लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब, तुम्हाला खरोखर कल्याणकरांतर्फे संपूर्ण महाराष्ट्रातर्फे एक विनंती आहे का जसा मागच्या वर्षी सर्जिकल स्टाईल के स्ट्राईक केला तसा याचा पण, या भ्याड हल्ल्याचा पण आपण त्या पद्धतीने उत्तर दिलं पाहिजे, हीच कल्याणकरांची विनंती आहे. आणि मी या जाहीर निषेध कल्याणकर म्हणून जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.